काय झालं रे बाबल्या? ए बाप्या, अरे अरे तुझ्या घरात आग लागली काय? होय, अरे अरे तुझी बायको आणि पोरगो आगीत अडकल्या, चल बेगिना. अरे देवा, बाबल्या बाबल्या चल चल चल. थांब बाप्या बाप्या बाप्या, अरे मी गंमत केली तुझी. अरे अरे बाबल्या मेल्या, अशी मस्करी करूची असता? अरे अरे जीव उचाललो माझो मेल्या, जीव उचाललो. बाप्या मगाशी तू आग घाली होतस ना, ता सुद्धा कोणचा तरी घरच असा ना, मुक्या प्राणी पक्ष्यांचा, त्यांच्या त्या छोट्या छोट्या पिल्लांचा, वृक्षवेलींचा, फळाफुलांचा. बाप्या त्या मुक्या प्राण्यांचा घर जळला ना तर ते मुके प्राणी खातले काय, जातले खुय? शेवटी तुझ्या नाही तर माझ्या शेताभातातच घुसतले ना ते. आणि काय रे बाप्या, तू त्या गावातल्या देवळात मोठ्या मोठ्या अभंग म्हणतोस ना तुकोबारायांचो, वृक्षवल्ले आम्हा सोयरे वनचरे, आणि त्या वृक्षवल्लेक तूच आग घालतोस? बाप्या बाप्या तुका सांगतोय, ह्यो ह्यो निसर्ग म्हणजे सुद्धा दुसरो शंभू महादेवच असा रे. तू जर एकदा कोपलो ना आणि त्यांना तिसरं डोळं उघडल्यान तर बाप्या तुझा माझा कोणचाच खरा नाही. धुळदान उडयतलो, सगळ्यांचे धुळदान उडयतलो एक दिवस. बबन्या बबन्या चुकला माझा, बबन्या माझा चुकला. आता ना मी आग घालूचे. चल बाप्या चल घरात चल.
आम्हा वनचरी वृक्षवल्ली आम्हा वनचरी लक्ष्मी सुस्वरे आळविती वृक्षवल्ली आम्हा वनचरी वृक्षवल्ली आम्हा वनचरी.